तर hello guys, welcome to my new vlog. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला तर आम्ही गावाला आलो आहे आणि आज आहे होळी, सतरा तारीख. माझा बड्डे पण आहे आणि होळी पण आहे. तर आत्ता वाजले तीन आणि गावाची प्रथा असते अशी की साईंबाची होळी तोडतात. साईंबाची होळी म्हणजे आम्हाला पण नाही माहिती आहे अजून, आम्ही कधी गेलोही नाही, तरी पण आज जाऊया, बघूया कशी असते साईंबाची होळी. आणि आपले शिवशंभुत्व गिर्यारोहकचे मेंबर्स आपले खास गावाला आलो आणि माहिती होतं ती गा की गावाला आलेत ते, आणि त्यांना मी कॉल केला की चल साईंबाच्या होळीला जाऊया, थोडी साईंबाची होळी तोडायला जाऊया. तर येत आहेत. पाच मिनटं झाली अजून आलेत नाही. फायनली बाईक घेऊन येत आहेत. चला चला लवकर. काय मग कसा बोलताय?
काय बोलताय? हॅपी बर्थडे भाई.
Thank you thank you.
ए चला चला.
चला जाऊया ना. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितला असाल याला अमर मटकरला, तर तुला माहिती आहे
हा तुम्हाला जाय.
हाय.
का साईंबाची होळी काय असते ते?
नाही, मी पहिल्यांदाच बघतोय, <laughs> मलाही माहित नाही.
आम्ही पण पहिल्यांदाच जातोय.
कारण साहेबाची कसली साईंबाची होळी मला माहित नाही.
साय साईंबाची होळी, साहेबाची नाही, साय रात्री तोडतात ती मोठी असते होळी रे, पण आता ही छोटी असते ना.
रात्री तोडतात तेवढी मला माहिती. हा, आताची छोटी माहित नाही मला. मी पण पहिल्यांदाच जातोय.
तर आम्हाला पण नाही माहिती, आम्ही पण फर्स्ट टाइम चाललोय. तर तुम्ही पण बघा नक्की साईंबाची होळी कशी असते. तर चला डायरेक्ट देवळात जाऊ. तर आता आम्ही पोचलोय आपल्या गावदेवी मंदिरात, जुवाई देवीचं मंदिर आहे इथे. तर इकडे इकडे जंगलातच जायचं आहे साईंबाची होळी तोडायला. तर चला आता सर्व गावकार मंडळी मी भेटतील इथे, सगळे जमा जमा होतील आणि तिथून नंतर होळी तोडायला जमले भरपूर जण.
टीम टाकलीच काय म्हणतो. हा, इंटरव्ह्यू घ्या.
तर आत आता बोलणं बिलणं झालंय सगळं आणि आता आतमध्ये जंगलात जायचं आहे होळी जाळायला.
हा, आलो आलो.
किती घनदाट जंगल आहे बघा, एक नंबर. इकडे जागा साफ करतायत.
माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली र त्यान लंकेची केली होली र. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय. जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय.
तर आता खऱ्या अर्थाने होलीला सुरुवात झाली आहे आणि शिमगो उत्सवाला सुरुवात झाली. उद्यापासून आता चौदा दिवस मजाच मजा असणार आहे. आणि आता ही छोटी होली होती, आता रात्री याच्यापेक्षा मोठी मोठी होली तोडणार आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जोपर्यंत आता मुं गावाला आहे मी बावीस तारखेपर्यंत, तोपर्यंत शिमग्याचे व्हिडिओ येतील. तर आता खऱ्या अर्थाने शिमग्याला सुरुवात झाली आहे. आता होली तुटले, सायंबाची होली तुटली आहे आणि रात्री आता मोठी होली तुटेल. त्याच्यानंतर उद्या ती नेसवली जाईल, तिला सजावट केली जाईल, मांडावरती देवी जाईल. माझ्या मागे बघताय तुम्ही गावदेवी मंदिर आहे, आई जुगादेवीचं मंदिर आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील शिम शिमग्याच्या आणि तुम्हाला सुद्धा बघायला ये बघायला आवडेल. आणि त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.